नमस्कार मित्रांनो, Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक वानखेडे आपलं मनापासून स्वागत करीत आहे. पुस्तक अभिवाचन या सदरात आज आठवणींचा झिम्मा या पुस्तकातील तिसरे प्रकरण आपल्यापुढे सादर करतोय. अभिवाचन करतायत पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर वीणा देव.
ऐकूया तर आज आठवणींच्या झिम्म्यामधलं तिसरं पुष्प, श्रावण स्वप्न. वाचक हो, आज आपण खेळणार आहोत निसर्गाच्या सुंदर तरल आठवणींचा, म्हणजे श्रावण महिन्यातला आठवणींचा झिम्मा. जाईजुईचा सुगंध अंगावर लपेटून श्रावण येतो. दरवर्षीच तो असा धुंदीत येतो. प्रश्न फक्त व्यक्तीच्या मनस्थितीचा असतो. श्रावण काय असतो, त्याचं सौंदर्य काय असते, याची जाणीव झाल्यापासून आकाशातून ओघळून मातीला लपेटणाऱ्या पावसाच्या श्रावणसरीसारख्याच मनाच्या विचारांच्या लहरी शरीराला लपेटत गेल्या. अनेक कल्पना, अनेक इच्छा उराशी बाळगून त्याला वास्तवतेत आणण्याची सतत धडपड आणि या धडपडीत पुन्हा भरारी मारण्याची क्षमता देणारा, स्वप्नांना क्षितिजाची जागा देऊन वास्तवतेचं मूळ देण्याची संकल्पना देणारा श्रावण सतत सोबतच आला. श्रावण महिन्यात देव्हाऱ्यात दाटलेला धुपाचा आणि उदबत्तीचा सुगंध, पाना फुलांनी सजलेला देव्हारा, मूर्तीवर विसावलेल्या अनंताच्या, चाफ्याच्या, शेवंतीच्या आणि निशिगंधांच्या फुलांच्या माळा, परडीमध्ये हसत पहुडलेला पारिजात आणि त्यातून मनाला मिळणारी प्रसन्नता, मनातल्या आशांना पूर्तीचं कोंदण देणारा गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिऱ्याला मोदकाचा आकार देऊन बनवलेला प्रसाद श्रावण स्वप्न बनून जातो. श्रावणातली सकाळ व दुपार कोवळ्या उन्हात न्हायलेली असते. या कोवळ्या उन्हाला लपेटून जातात ते मंदिरातल्या भजन आणि कीर्तनाचे स्वर. उपासाच्या पदार्थांची रेलचेल असणारा श्रावण असाच मनात उतरत जातो. साजूक तुपातल्या रताळ्याच्या गोड चकत्या, साबुदाण्याच्या खिचडीसोबत साईचं घट्ट दही, गूळ शेंगदाण्याचा लाडू या पदार्थांचा सतत दरवळ म्हणजे श्रावण आल्याची ग्वाहीच जणू. श्रावण सोमवारच्या कहाण्या ऐकताना आजीच्या मांडीवर झोपून जाणं, संध्याकाळी तिच्यासोबत राम मंदिरात जाऊन मुकिंदबुवांचं कीर्तन ऐकणं आणि श्रावणसरी येताना बालकवींची श्रावणमासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे ही कविता मनात झिरपत जाणं. आठवणींचा सुंदर खेळ.
श्रावण सोमवारी शाळा 4 वाजताच सुटायची. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत घरातले आम्ही सर्वजण जेवायला बसायचं. दत्तू आचारी बटाट्याच्या रस्स्यासोबत गरम गरम फुलके वाढायचा. गोड म्हणून केळाचं शिकरण आणि बटाट्याच्या भाजीला चव वाढवणारं उंचावलीचं लोणचं आणि काकडीची कोशिंबीर. शेवटी दही दूध भात बरं का. आता तर ही मजा संपल्यातच जमा झाली आहे. श्रावण महिन्यात गौरी गणपतीचं आगमन, गणपतीच्या मूर्तीसमोरची आरास, मोदकाचा नैवेद्य तर माहेरवाशीण गौरीकरता साड्या घेण्याची, एखादा नवीन दागिना घडवण्याची घाई. गौरीसमोर नैवेद्य म्हणून ठेवलेल्या ताटात रुचकर पदार्थांची रेलचेल असणार, तर त्याच्या मध्यभागी ठेवली असणार आंबील. श्रावणाला सणवारांचं जरतारी वस्त्रच मिळालंय जणू. संध्याकाळी देवाजवळ दिवा लावून हात जोडताना पुन्हा श्रावणातल्या जाईजुईचा सुगंध मनात उतरतो. मन आपोआप अंगणातल्या झोपाळ्यावर झुलू लागतं. सोबतीला भिंतीवरून उतरणारी बोगनवेल, पानावर पेंगुळण्याच्या तयारीत असलेले लालचुटूक जास्वंदांची फुले, राजवाड्याची आठवण देणारी चांदीचा वरखा लावलेली जाळीच्या सावलीची रांगोळी, सांजवेळीच्या दुपारतीला साथ देणारे कृष्णकमळे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांच्या स्वागताकरता दिमाखात उभी असलेली जांभळी कमळे, सगळंच कसं रुबाबदार, झोपळ्याच्या लयीला साजेसं. श्रावण हळूच कानात कुजबुजतो, तुझं श्रावण स्वप्न ते हेच ना? अनुभवता येणारा हा श्रावण महिना हा तुझ्यासारखाच मनाला गिरक्या घ्यायला लावणारा. विचाराच्या आवर्तनात मी हरवते. रात्रीची शांत वेळ, माळलेल्या जाईजुईच्या सुगंधात तुझ्या मिठीत चांदणं बनून जाते. बकुळ सुवासाचा आभास देणारी ती रात्र न संपण्याच्या प्रतीक्षेत दोघांमधला श्रावणातला सुगंध लपेटून टाकते. श्वासांना गंधित अद्वैत देते. मी पुन्हा स्वप्नांची भूपाळी आळवू लागते. कर्तव्याच्या उंबरठ्याच्या आत उभी राहून परत परत श्रावणाच्या येण्याची वाट पाहू लागते. कधीतरी श्रावण असाच वाचतो होईल श्रावण स्वप्नासारखा. तर वाचक हो, तुमच्याही श्रावण स्वप्नांना छेडणारा, त्यांच्याशी लढीवाळपणे खेळला जाणारा आजचा हा झिम्मा.